दुसरं एक मनामध्ये येतं ना की फिटनेस आणि वेल्थ, म्हणजे लोकांच्या बस बरेच मिथ आहेत की अ, मी अ, कसा असेन किंवा मला काय रोग होईल, मला काय होईल.
हेल्थच्या बाबतीमध्ये, हा हेल्थच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांचे प्रश्न येतात किंवा ठीक आहे यंग आहे, एनर्जेटिक आहे, तरी सुद्धा डल जे डल हा डल जे काय आहे ते नेचर आहे, जास्त एनर्जी नाही, ऊर्जा नाही.
हा, हेल्थच्या बाबतीमध्ये. हां. आळस येतो. हां. हां. बरोबर.
तर अशा लोकांचे जे आहे ना तुम्हाला हे बघा, अंतर्गत मंगळ आणि बाह्य मंगळ, हातावरचे हे जे दोन मंगळ असतात ना, हा तुमचे स्ट्रॉंग आहे बघा, तर यंग आहात, एनर्जेटिक आहात, एकदम ॲग्रेशन जे आहे ते जे आहे एनर्जी ती खूप चांगली आहे.
This one. हां. हं.
तर इथं मंगळ स्ट्रॉंग असतील तर त्या व्यक्ती यंग एनर्जेटिक असतात. पण हा जर पार्ट दबलेला असतील, तुम्ही ऑब्झर्व करा, प्रेक्षकांनाही मी सांगेल, ज्याचे पण इथं दबलेले आहेत, एकदम जे काही हलकेसे असे जे पातळ आहेत, जास्त डेव्हलप नाहीये, फुगलेले नाहीये ना, त्या लोकांमध्ये लिथार्जिकनेस म्हणा, आळस म्हणा किंवा ऊर्जेचं जे प्रमाण आहे ना ते खूप कमी दिसून येतं.
बरोबर. हं, हं. हं. कमी दिसून येतं.
तर ते एक हेल्थच्या बाबतीत, एनर्जीच्या बाबतीत दिसतं.
हं.
दुसरं, हेल्थ कधी खराब होते तर त्याला सुद्धा राहू रेषा रिस्पॉन्सिबल असते.
हां, हां.
जेव्हाही राहू रेषेचा कट येतो तर अपघात म्हणा, कुठली छोटी मोठी सर्जरी म्हणा, कुठला ना कुठला आजारपण म्हणा, हॉस्पिटल हॉस्पिटलायझेशन म्हणा, त्या कालावधीमध्ये होताना दिसून येतं.
बापरे! हां. हं.
तर राहू रेषेचा कट हा हॉस्पिटलायझेशन पण व्यक्तीला देऊ शकतो आणि देताना दिसतं. तर ते एक जे आहे हेल्थचा विषय असतो. इथं असे दोन तीन सिम्पटम्स मॅच करायचे असतात, त्याच्यावरून क्लिअर कट कळतं की हा आजारपणाचं रिझन हे आहे आणि किती दिवस आहे ती व्यक्ती आजारी किंवा कुठपर्यंत त्याचा आजारपण राहील हे सुद्धा आपल्याला जीवनरेषेवर कळतं.
एवढं डीप कळतं?
प्रचंड राहू रेषेचा कट किती जे आहे डार्क आहे, डीप आहे, त्याच्यानुसार आपण जे काय त्याचं कॅल्क्युलेशन काढतो. पातळ असेल तर काही लोक तुम्ही बघा आठ पंधरा दिवस ऍडमिट होतात, लगेच ताबडतोब रिकवर होतात. पण काही लोकांचे मोठमोठे आजार असतात, दोन दोन चार चार सहा सहा महिने त्यांना रिकवर होता येत नाही, तो ते मोठमोठ्या रेषा तिथं असतात राहू रेषा.
रिकव्हर होत नाही. अ, अ, आयुष्यामध्ये तुरुंगवास हा नावाचा एक कॉन्सेप्ट असतो प्रत्येकाच्या, म्हणजे प्रत्येकाच्या नाही म्हणता येणार, जे लोक गुन्हेगारी क्षेत्राकडे आकर्षित असतात त्यांच्यामध्ये.
<laughs> हा हो हो
मग हे पण दर्शवलं जातं का तुरुंगवास असेल किंवा किती कालावधीपर्यंत त्याचा तुरुंगवास राहील असं?
अगदी अगदी अगदी. आता पहिले एक सिम्पटम्स आपण बघितलं होतं बघा, पोलीस स्टेशन आणि कोर्टाशी रिलेटेड तुम्ही मला एक छान प्रश्न विचारला होता की कुठं दिसतो, तर ह्या रेषा त्या लोकांच्या हातात असतात तुरुंगवासाच्या.
राईट, राईट, राईट. हो. हो. बरं, इथं आहे. हां, बरं, हां.
पहिले एकदम डीप आणि डार्क रेषा असतात, तर मग मोठा तुरुंगवास, दोन दोन पाच पाच सात सात दहा दहा वर्ष जे लोक जेलमध्ये जातात ना, तर त्यांच्या खूप डार्क आणि मोठ्या रेषा असतात.
अरे बापरे!
हे पहिलं सिम्पटम्स.
हं.
दुसरं, व्यक्ती तुरुंगवासात असणार तर ऑब्व्हियसली त्याचं इन्कम बंद असणार, बरोबर?
हां, हां, हां.
तर त्याची धनरेषा सुद्धा त्या कालावधीमध्ये पूर्ण डिस्टर्ब असते, पूर्ण खराब झालेली असते. त्याच्यावरून सुद्धा इझिली आपण प्रिडिक्ट करू शकतो. सपोज एखादा व्यक्ती पस्तीस वर्षाचा आहे आणि त्याला सात वर्षाची जेल झालेली आहे, तुरुंगवास झालेला आहे, तो बेचाळीस पर्यंत.
हां. बरोबर.
शंभर टक्के त्याला सातच वर्ष तुरुंगवास भोगावा लागेल की तो अगोदर येईल, हे सुद्धा धनरेषेहून आपल्याला कळतं. सपोज जर पस्तीस मध्ये दूषित झालेली आहे आणि ती चाळीस पर्यंत जे काही आहे दूषित आहे, चाळीस नंतर आपल्याला धनरेषा त्याची चांगली दिसते. ऑब्व्हियसली सरकार एक दोन वर्षाची त्याची जी शिक्षा आहे ती माफ करणार, तो चाळीस मध्ये बाहेर येणार. आणि जर पूर्ण जर सात वर्षाची जर आपल्याला खराब दिसते तर आपण शंभर टक्के सांगू शकतो की हा या व्यक्तीला पूर्ण शिक्षा जी आहे ती भोगावी लागेल, हा बेचाळीस मध्ये किंवा साडे बेचाळीस मध्येच बाहेर येणार सात साडेसात वर्षांनंतर, बरोबर. तर ते सुद्धा आपण धनरेषेवरून प्रेडिक्ट करू शकतो.
<laughs> एवढं सगळं प्रिडिक्शन, मी शॉक झालोय.
<laughs>
आणि दुसरं म्हणजे लोकांना खूप क्युरिओसिटी असते ना, म्हणजे आपण हल्ली गावाकडे बघत असतो की राजकारणामध्ये मला खूप मोठं व्हायचंय किंवा मला सरपंच व्हायचंय, मला नगरसेवक व्हायचंय, मला आमदार व्हायचंय, ह्या सर्व गोष्टी असतात. मग राजकारणामध्ये कधी उच्चांक गाठेल किंवा राजकारणामध्ये तू कधी पडेल किंवा राजकारणामध्ये तू येऊ नको, असे पण काय प्रिडिक्शन असतात का?
हा हो, मग राजकारणी कोण चांगला अधिकारी बनेल, कोण चांगला राजकारणी बनेल हे सुद्धा हातावरून आपण क्लिअर कट प्रिडिक्ट करू शकतो.
हा,
राजकारण्यांच्या स्पेशली जो तुमचा प्रश्न आहे तर त्याच्यासाठी मी सांगेल त्या लोकांची सूर्यरेषा स्ट्रॉंग असणं गरजेचं असतं. कारण कोणताच राजकारणी तुम्हाला असं गरीब दिसणार नाही बघा, फायनान्शियली समृद्ध असतात म्हणून तर ते समाजसेवा म्हणा किंवा राजकारण म्हणा त्या गोष्टीकडे वळताना दिसतात.
सूर्यरेषा, हा, श्रीमंत, स्ट्रॉंग, हो,
तर पैसा खूप लागतो तिथं आणि लोकांचं पाठबळ पण गरजेचं असतं.
बरोबर,
तर सूर्यरेषा चांगली तर त्याला नेम फेम प्रसिद्धी त्याचं जे काही कार्य आहे त्याची वाहवा होते.
हो हो हो,
म्हणून त्या व्यक्तींना त्यांच्या एरियामध्ये त्यांचं जे काही वॉर्ड असेल किंवा जो जिथून ते आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, तर तिथं त्याला ख्याती मिळते. तर सूर्यरेषा चांगली असणं गरजेचं असतं. सूर्य पर्वत चांगला असणं गरजेचं असतं. आपण दबलेल्या पर्वताचे ॲट्रिब्यूट्स पाहिलेले आहे, बरोबर.
बरोबर, हम्म,
त्याचबरोबर माशाचे चिन्ह आपण म्हटलो ते पण पैसा जर तिथूनच येणार आहे ना, जेवढे चांगले चिन्ह आहे, चांगली धनरेषा, धनरेषा चांगली असेल तर फायनान्शियल ग्रोथ देते.
राईट, सर्वात महत्वाचं तेच आहे ना. <laughs>
प्लस जी रेषा आपण म्हटलो की सरकारी लाभासाठी, ती राजकारण्यांच्या हातात सुद्धा दिसून येते. सूर्यपर्वतापासून बऱ्याचदा एक रेषा, हा जो सूर्यपर्वत आहे इथून एक रेषा अशी गुरुकडे गेलेली असते.
ओके, हा,
त्यामुळे काय होतं, मी एकदम छोट्या छोट्या कमी वयाच्या जे नगरसेवक आहे किंवा मंत्रालयातले काही व्यक्ती आहे, अधिकारी काही लोक आहे, राजकारणी सुद्धा खूप कमी वयामध्ये ज्यांना प्रसिद्धी मिळालेली आहे त्यांच्या हातावर ही रेषा पाहिलेली आहे. सूर्यपर्वतावरून गुरुकडे गेलेली रेषा असते. तर ही रेषा त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्यापेक्षा वयाने जे मोठे आहे, ज्ञानाने जे मोठे आहे आणि समृद्धीने पैशाने जे मोठे आहे त्या लोकांच्या संपर्कात त्यांना आणते. असे असे नगरसेवक आहे की आज सुद्धा मोठमोठ्या कॅबिनेट मिनिस्टर किंवा जे काही मिनिस्टर आहेत, मोठमोठे अधिकारी, त्यांच्याशी डायरेक्ट कनेक्शन असतं त्यांचं.
मंत्री, हा. आपण राजकारण ह्या विषयावरती जाणून घेतलं आणि राजकारणाविषयीच मध्ये मी थांबवतो तुम्हाला की पुरुष आणि स्त्री ह्या दोघांचा हात तर तुम्ही पाहताच आणि यांच्या हस्तरेषा ज्या आहेत यांच्यावरती प्रिडिक्ट करता, पण याच्या पलीकडे पण एक कम्युनिटी आहे, जसं की किन्नर असेल, गे असतील, तर यांचाही हस्तरेषा पाहता का आणि यांना कसं सजेस्ट करता किंवा काय?
हां, अगदी खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला. जसे पुरुष आहे, स्त्री आहे, तर अजून एक कम्युनिटी असते, तर त्याचे पण सिम्पटम्स हातावरती असतात. त्याचे पण चिन्ह जे आहे ना त्या व्यक्तींच्या हातावरती दिसून येतात.
बर. हां.
जनरली हा जो पार्ट आहे सूर्यपर्वताच्या खालचा आणि ही जी आपली मस्तक रेषा आहे, या दोन्हींच्या ह्यामध्ये जे आहे ना इथं स्टार त्या व्यक्तींच्या हातामध्ये दिसून येतो.
हम्म. हां.
जेही ट्रान्सजेंडर आहे, किन्नर आहे किंवा ले लेस्बियन म्हणतात त्यांना, गे म्हणतात, असे जे काही कम्युनिटी आहे तर त्यांच्या इथं ह्या पार्टमध्ये एक स्टार दिसून येतो आणि माशाचंही चिन्ह तिथं असतं.
लेस्बियन. बर.
तर ते लोक जे आहे ना मग बायोसेक्शुअल ज्यांना म्हणतात, तर ते अशा वेगवेगळ्या कम्युनिटीचे जे आहे ते सिम्पटम्स इथं दिसून येतात.
हा हा हा. ग्रेट. सर, म्हणजे तुम्हाला हॅट्स ऑफ की तुम्ही आला आणि हस्तरेषाबद्दल काही मिथ दूर केले आणि हस्तरेषाबद्दल तुम्ही डीप नॉलेज दिलं.
Thank you.
माझ्या प्रेक्षकांनाही आवडेल आणि मलाही आवडलं. आणि याच्या पलीकडेच म्हणजे तुम्ही वास्तुशास्त्र, परत फेस रिडिंग अशा बऱ्याच गोष्टी करता, याच्याविषयी पण मला जाणून घ्यायला क्युरियोसिटी आहे आणि नेक्स्ट पॉडकास्टमध्ये तुम्हाला नक्की मी बोलवीन आणि याच्याविषयी पण आपण अजून काही चर्चा करणार आहोत. तुम्ही जाता जाता म्हणजे जसं तुम्ही मला कॉन्टॅक्ट केलं तसं माझ्या प्रेक्षकांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं किंवा जर तुम्हाला विचारायचं म्हटलं तर कोणत्या रीतीने विचारणं पाहिजे तुम्हाला?
हो, नंबर आहे, मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये द्याल तर कॉल करतील, तर त्यांना सगळी ऑफिसमधून माहिती पुरवली जाईल.
बर. हां.
कशा प्रकारे विश्लेषण चालतं, ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन पण आहे.
हां.
जे लोक दुसऱ्या राज्यात आहे, दुसऱ्या जिल्ह्यात आहे किंवा दुसऱ्या देशात आहे, तर त्यांना ऑनलाईन सर्व्हिस आहे. व्हॉट्सअपवरती त्यांच्या तळहातांचे फोटो मागवले जातात आणि त्यांना सगळं विश्लेषण दिलं जातं. आणि जे लोक प्रत्यक्षात येतात तर आमचं ऑफिस जे आहे ते नाशिकला आहे, देवळाली कॅम्पला.
ओके.
प्रत्यक्षातही तिथं जे काही ऑफलाईन व्यक्ती भरपूर लोक येतात, तर येऊ शकतात तिथं आणि तुमचं जे विश्लेषण आहे, तुमच्या जे काही अडीअडचणी आहे किंवा करिअरचा पाथ आहे ते समजावून घेऊ शकता तुम्ही. या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहे. प्लस मी शिकवतो सुद्धा ही विद्या हस्तरेषा शास्त्राचे.
विद्या शिकवता तुम्ही? अरे बापरे! हां.
हो, ह्या ह्या शास्त्राचे माझे क्लासेसही चालतात.
हां.
हा बेसिकही कोर्स आहे, ॲडव्हान्सही कोर्स आहे. तर जे शिकण्यासाठी साठी इच्छुक असतील त्यांनी संपर्क साधावा. वेगवेगळ्या बॅचेस चालतात आपल्या हिंदी, मराठी, तर कुठं ना कुठं त्यांचं जे काही रजिस्ट्रेशन करून ते त्या गोष्टीचा बेनिफिट घेऊ शकता.
Great great. Thank you so much. तुम्ही आलात, AmarBhosale या शोला व्यक्त झालात आणि हस्तरेषा म्हणजे काय आणि हातामधले मिथ तुम्ही दूर केले, जीवनाचं गूढ रहस्य तुम्ही उघड केलं या शोला येऊन.
धन्यवाद.
तर मित्रांनो, हे होते अमरनाथ तांबे सर. यांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देतोच. जर कोणाला गाईड गाईड घ्यायचा असेल किंवा त्यांच्याकडून काही माहिती मिळवायची असेल तर तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून विचारू शकता. चोवीस तास त्यांचा कॉल उपलब्ध असतो. तर हा podcast कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच गेस्टसोबत आपण नेक्स्ट भेटणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, राम राम. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर सर धन्यवाद, thank you so मच.
खूप खूप आभार, धन्यवाद. Thank you.